0.
काय म्हण. नमस्कार मित्रमंडळींनो, तर शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळच्या 7 वाजलेत आणि इकडं किचन वाटा स्वच्छ धुवून घेतला होता आणि आता दूध तापाय ठेवले. एक दिसाड म्हैस दूध देते, त्याच्यामुळं कालचंच दूध आहे. आणि आता आज करायची आपल्याला कोबीची भाजी. चला मग कोबी चिरून घेते आता. इकडे टाकली कोबीची भाजी शिजायला आणि आता इकडे टाकायची आपल्याला बटाट्याची रस्सा भाजी, कारण का थोडंसं मोकळं केलं तर ही आमटी करावीच लागते आम्हाला, कारण का खूप मोकळ्यांनी पोट भरत नाही, दिवसभर कामं करायची असते शेतातली. त्याच्यामुळं आता दोन्हीकडे दोन भाज्या शिजाय टाकते आणि पीठ मळून घेते. दिवस चांगलाच वर उगवून आलेला आहे. सकाळच्या 7:30 वाजले ते आता. मळून झालं आहे आता आणि आपली कोबीची भाजी पण इकडे तयार झाली आणि इकडे बटाट्याची भाजी शिजते अजून. चला आता चपात्या करून घेऊ. इथं मामा गुरं घेऊन चालले ते खाली बांधायला. कागद पसरलाय, रात्री जी आपण मका केली ते वाळत घालायला. कागद चांगला तापला म्हणजे त्याच्यावर मका घालाय ते वाळत. चला आता चपात्या करून घेते, मुलांचा आवरून झाला, डबा भरला आणि आता बस आली मुलांची, निघाले ती मुलं शाळेत. तर कागद चांगला पसरून झालाय आणि इकडं मका पसरायला झालाय. मका पसरून घ्यायला लागले ते आता दोघं जण. आणि माझा चालला घरात स्वयंपाक. चपात्या करून झाले ते आणि आता थोडासा फोडणीचा भात टाकून घेते म्हणजे. तर इथं मका पसरायला चालू केली आता. जेवणाची झाली आणि आता भांडे घासून घेते सगळा पसारावरून. तर आता आम्ही आलो इकडं गिनेवालाचं कवळं उचलायला. चला तिकडं न्यायचं, इथंच रान नांगरायचं. खालचं तुकडं चालू आहे नांगरायला. तर गिनीगोल सगळं काढून झालं आहे. दुपारच्या 2 वाजले ते आता. सगळं वरच्या रानामध्ये आणून टाकलं गिनीगोल. खालचं एक तुकडं नांगरून झालं आता. आता ह्या तुकड्यात येते नांगरायला. आपलं पण गिनीगोल सगळं काढून झालं.
वैरण टाकले आता शरडांना. आता आपल्याला बेणं खंडायचं आहे. निवल काढून झालं आमचं आणि जेवण ते केलेत आम्ही. जेवण करून झाले, पाणी ते भरलं प्यायचं. आणि इथं आता आत्याचा ब्लाऊज घेतला शिवायला, ब्लाऊज शिवून घेते. सगळं झालं आहे, फक्त जोडायचं तेवढं राहिले, जोडून घेते मग आता. म्हणजे की उगं ओरडू नको, उद्या तुझा कार्यक्रम आहे. राहुल भाऊजी. तर 5 वाजत आले त्या आणि इथं ब्लाऊज शिवून झाला आता माझा, फक्त फिटिंग करायची राहिली. चला आता बाकीची कामं बघायची ती करून घेऊया. घरात चालू आहे दिवाळीचं सण करायला. आम्हाला सुतक असल्यामुळं आम्ही केली नव्हती, आम्ही माहेर गेलतो आणि तात्याने केली पण नव्हती, त्यामुळे आता करायचं चालू आहे. बघूया काय काय करते ती. शंकरपाळी केली मुलांना शाळेत आल्यावर खायला पण दिली. छान झाली का रे? आणि आता चिवडा करायचा चालू आहे. 5 वाजले ते आता, 5 वाजून गेल्या. आणि इथं आता मी लागली मका गोळा करायला. मका गोळा करून आपल्याला जनावराचं बघायचं आहे. चला मका गोळा करून घेऊया आता सगळीकडं. उद्या सकाळी पसराईन चांगली मका वाळली आहे, ऊन भरपूर होतं आज. मका गोळा करून झाली, आता गुरं पाणी धावून घेते. गुरं पाणी धावली, फक्त गाई आणि म्हैस राहिली. आणि इकडं बघा आपलं दुसरं तुकडंसुद्धा आपलं नांगरून झाले आणि सकाळपासनं नांगरणीवरच आहे. तर रानाची मशागत करायला चालू आहे. गहू पेरणीला उशीर व्हायला लागलाय आणि इकडं दिवस मावळायला लागलाय हळूहळू. तुम्हाला दाखवते, जसं ट्रॅक्टर घेऊन हे पुढं चालते ते तसं त्यांच्या मागं बदकं किडा मुंगे खायला रानातनं जी बाहेर किडे येते तर ती खायला थांबते ती बाहेर त्यांच्या पाठीमागं. चला आता ही राहिलेली दोन गुरं पाणी धावून घेऊ. घरात चालू आहे शंकरपाळी करून झाली, चिवडा करायला चालू आहे. आत्या आणि वर्षा दोघीजण मिळून शंकरपाळी आणि चिवडा करायला लागले ते. मी आत्याचा एक ब्लाऊज पूर्ण करून घेतला. आ काय काही ना. हां, गुरांचं बघून झालं आणि तर घरात आली आता मी.
घरात चिवडा आणि शंकरपाळी करून तयार झाली. जे चिवडा वगैरे सगळी केलेली भांडी घासून झाली आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात केली. पण इथं टाकली वांग्याची भाजी. वांग्याची भाजी चांगली शिजती.
The next day.
नमस्कार मित्रमंडळींनो, तर सर्वांना शुभ सकाळ. सकाळच्या 6:30 वाजले, ते दिवस उगवून वर आलेले आहे आणि आता आपल्याला अंगण सगळं स्वच्छ झाडून घ्यायचं आहे. अंगणामध्ये मका वाळत घालायची नंतर थोड्या वेळाने, त्यामुळं स्वच्छ झाडून घेते आधी. गुरांच्या धारा काढून झाल्या. आता मामा गुरं माळावर घेऊन चालले ते. आज आज काय खाली नाही, सगळे दोन्ही तुकडे नांगरून टाकले ते, त्यामुळं खायला काय नाही. माळावर घेऊन चालले ते चारायला. सकाळ सकाळ बांधून येते ते आणि परत नंतर 10-11 वाजता चारायला सोडते ते. चला आता आपण शेण काढून घेऊया. शेण भरपूर पडले आज. मुलांचं शाळेचं आवरायचं होतं, त्यामुळे उशीर झाला शेण काढायला. चला शेण काढू. झालट झाली, मुलांचं आवरून रस्त्याला चालले ते आता. आणि इकडं आता मका वाळत घालायची, त्याआधी कागद सगळा पसरून घेते. कागद चांगला तापला म्हणजे मका वाळायला घालायला सोपी पडते. कागद हातरून घेते आता सगळा आधी. मका वाळत घालून झाली आता माझी आंघोळ वगैरे सगळी झाली. आता आम्ही जेवण करायला लागलोय. तर जेवणामध्ये आज पनीरची भाजी, कारल्याची भाजी, चपाती, चिवडा, शंकरपाळी. या सर्वजण जेवायला आता. ती झाली, पाणी भरून घेतलं आता प्यायचं आणि आता कपडे धुवून घेते. ऊन चांगलं पडलंय, जे कपडे धुवायला होते ते. गॅस संपलाय आणि ह्यांनी चालले ते गॅस भरून आणायला गावात. कपडे धुवून झाले आता. वासराला सावलीला बांधलं, पाणी दावलं त्याला आणि आता शेरडांना पण पाणी ठेवलं आहे. 11 वाजल्या आणि मी निघाली माळावर आता गुरं पाणी दावायला. आता आणि मामा जरा दवाखान्यात गेले ते, त्याच्यामुळं गुरं पाणी दावावं लागते नाही, त्यांना उशीर व्हायचा यायला. गुरं पाणी दावून थोडीशी शेरडांना वैरण घेऊन जायची. चला गुरं पाणी दावून येताना शेरडांना वैरण आणली आणि टाकले आता शेरडांना वैरण.
तर 4:30 वाजले ते आणि इकडं दोन्ही तुकडे आपली फणाची झाली. मी गेलते तिकडं भाकरी करायला. आज कार्यक्रम होता संध्याकाळी, बोकडाचा कार्यक्रम असल्यामुळं भाकरी करायच्या होत्या. पालजत्रा होती, पालजत्राचा कार्यक्रम होता, त्यासाठी भाकरी करायला गेलते. आणि आता आले तिकडून आणि आता दोघीजणी आलो आहे आम्ही इकडं शेरडांना वैरण आणायला. आज काय शेरडं सोडली नाही ती चरायला, उशीर झाला आहे, मका गोळा करायची त्याच्यामुळं. चला आता घेऊन जाऊ वैरण. इकडं खाली ऊसात आलो आहे. ऊस आपला चांगला आला आहे, पाच सहा पाच सहा कांड्यावर आला आहे. बांधायचं आहे, त्यातले ड्रीप काढायची आणि बरीच काम आहे ते आपल्याला, तेवढी करायची. चला तर आपण आलो आता इकडं हिरीपसल्या रानाकडं आणि इकडं शोरीचा पाला काढून घेतलाय. खालच्या रानासनी पाणी लागले आणि आपला शिवरीचा पाला काढून झालाय, थोडं थोडं काढलाय. आणली वैरण आता शेळीला, शेळ्याचा पाला आणि टाकला आता इथं.